ही process one by one, one by one करायची, ठीक आहे?
एकले एकले. घ्यायला थांबा की. घ्यावं लागते, सगळ्याची घ्यावं लागते. येणार आहे, येणार आहे. माहिती द्या सर थोडा. व्हिडिओ चालू आहे.
बरं, इकडं लक्ष द्या. आपल्या सर्वांना सर्व गोष्टी समजल्या आहेत. कोणाला काहीच अडचण नाही? काहीच नाही. व्हिडिओ टाकलो, तुमच्या फोनमध्ये 20 मिनिटाचा व्हिडिओ येते, जवळपास 21 मिनिटाचा व्हिडिओ येते. त्याच्यानंतर मी सरांना 5 मिनिटाचा व्हिडिओ टाकलो, तोही व्हिडिओ बघून घ्या. काय आपल्याला अडचण आली तर सरांना सांगा, तुम्हाला अडचण येणार नाही. तुम्ही जर मी जे व्हिडिओ टाकला 5 मिनिटाचा, तो व्हिडिओ लक्षपूर्वक दोन वेळेस जर बघल्या तर तुम्हाला अडचण येणार नाही. संपूर्ण मराठी व्हिडिओ आहे, काही त्याच्यात हिंदी किंवा इंग्लिश नाही. आपल्याला समजेल अशी मराठी आहे. फक्त एवढंच की नका ती पुण्याची भाषा आहे समजा.
इकडे. या हो.
फरक एवढा, दुसरा काहीच नाही. बाकी तर आता कोणाला काही प्रश्न असतील ॲप त्याविषयी विचारा.
इथं बसतो मी, तुम्ही घ्या व्हिडिओ.
असे प्रश्न विचारू नका, रिचार्ज नाही, रिचार्ज कसं मारू, टॅब असे प्रश्न विचारू नका. काही जर जेन्युइन प्रश्न असतील ते विचारा, जे मी बघितलेले असतील किंवा मला सांगता येईल. आता असे विचारू नका की साईटवर जाऊन काम असं नाही, साईटवर.
चांगलं बसा की बाबा.